नागेश आहे आणि नागेशला मी आता तरुण पशुपालक आणि एक तरुण शेतकरी म्हणून पोळा या सणाबद्दल नेमकं काय वाटतं आणि पोळा या सणाचं काय महत्त्व त्यांना आहे ते म- त्यांना मी विचारतो. नागेश, नमस्कार.
नमस्कार सर.
अं, मला सांगा, एक तरुण शेतकरी आणि दरवर्षी येणारा हा पोळा उत्सव, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं सर की पोळ्यामुळं आम्ही पंधरा पंधरा वाड्यापासून समजा तयारी चालू असते पोळ्याची आणि आम्ही सा सजावट करतो बैलांची, त्यांना चारा असेल, धुवायचं असेल, त्यांची स्वच्छता असेल.
अं, अजून मला एक सांगा की विशेष तयारी दरवर्षी एखादी करत असते, म्हणजे दरवर्षी काहीतरी प्लॅन केलेला असतं, या पोळ्याला आपण असं करणार आहे का, तर या पोळ्याला तुम्ही काय प्लॅन केला होता?
हां हां. या पोळ्याला आमचं असं मत आहे सर की आमचा बैल सध्या मानावर पाहिजे, मानावर लावायचा आहे म्हणून.
नाही नाही, तो मानावरचा वेगळा विषय.
हां
फक्त तुम्ही आता सजावटीसाठी की आपला बैल सगळ्या बैलामध्ये चांगला दिसला पाहिजे,
हां.
मेहंदी.
यासाठी तुम्ही विशेष काय केलं?
त्यासाठी मेहंदी वगैरे ते त्यात पुन्हा बैलांवर शाल वगैरे.
मेहंदी वगैरे काढली? अं, मेहंदी काढण्यासाठी काय तयारी केली, कधीपासून त्यामध्ये चालू होती?
पाच सहा दिवस झाले सर तोपर्यंत त्या चालू होतं तयारी.
अं, माझ्यासोबत तरुण.